तुमची मुलगी मला द्या, गावगुंडांकडून शिक्षकाला जबर मारहाण. तुमची मुलगी मला द्या म्हणत गुंडाचा शिक्षकावर हल्ला, ट्रॅक्टर गाडीवर चढवला, बीडमध्ये संताप. बीडच्या केज तालुक्यातील वरपगाव येथील एका विद्यालयासमोर एक धक्कादायक प्रकार घडला आहे. तुमची मुलगी मला द्या असं म्हणत शिक्षकालाच एका गावगुंडाने जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. बाजीराव डोईफोडे असं हल्ला करण्यात आलेल्या शिक्षकाचं नाव असल्याची माहिती आहे. यावेळी या गुंडाने शिक्षकाला कुऱ्हाडीने मारहाण केल्याचा आरोप शिक्षकाच्या नातेवाईकांनी केला आहे. यानंतर शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर घालून शिक्षकाला गंभीर जखमी करण्यात आले. त्यानंतर हा अपघात असल्याचा बनाव करण्यात आला. बाजीराव डोईफोडे असे जखमी शिक्षकाचे नाव असून शिक्षकावर बीडच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पीडित कुटुंब पोलीस अधीक्षकांची भेट घेणार असून न्याय न मिळाल्यास आत्मदहन करणार असल्याचं इशाराही देण्यात आला आहे. केज तालुक्यातील वरपगाव येथील एका विद्यालयासमोर बाजीराव डोईफोडे यांच्यावर गावगुंडांनी हल्ला केल्याचा आरोप आहे. हा सारा प्रकार बंदुकीच्या धाकावर करण्यात आल्याचा आरोप आहे. त्यानंतर गावगुंड यांनी या शिक्षकाच्या गाडीवर थेट ट्रॅक्टर घातला. यामध्ये गाडीचा चक्काचूर झाला. तर शिक्षक बाजीराव डोईफोडे हे या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर बीडच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. या घटनेबाबत नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. बाजीराव डोईफोडे यांचा अपघात झाल्याचे दर्शवून जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार शिक्षकाच्या मुलीसोबत लग्न करण्याच्या उद्देशाने हा कट रचल्याची माहिती ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये वारंवार अत्यंत भयंकर गुन्हे घडताना दिसत आहेत. काहीच महिन्यापूर्वी मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाने संपूर्ण राज्य हादरून गेलं. त्यातच दोन दिवसापूर्वी एका व्यक्तीच्या छेडछाडीला कंटाळून एका तरुणीने आपलं आयुष्य संपवलं. हे सारं सुरू असतानाच आता बीडमध्ये आणखी एक भयंकर घटना घडल्याने बीडमध्ये कायदा सुव्यवस्था कशी राखली जाणार हा मोठा प्रश्न आहे. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली असून बीड जिल्ह्याचे नाव आणि इथली गुन्हेगारी नव्याने चर्चेत आली आहे.
आमचे जावई आहेत, यांची मुलगी केजला हे सगळे परिवार राहत होता. त्यावेळेस हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडला होता एकतर्फी. त्याने नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी काही जाग्यावर तिचे नसले ते फोटो काढून घेतले आणि त्या मुलीला नेहमी ब्लॅकमेल करीत राहिला. त्याच्यानंतर ती मुलगी मलाच द्या असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावया संघ भांडत होता. तर शेवटी ह्यांनी जाण्या येण्यासाठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात अडवल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरपगावला जाण्याची वेळ आली. ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते. मग ह्याने आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ठिकाणी त्यांच्यावर वार केले.
ह्या अशी घटना घडलेली आहे. कुऱ्हाडीचे वार, कोयत्याचे, पुन्हा ते पहारीने दरवाजा तोडला, म्हणजे असा प्रकार हा घडलेला आहे. म्हणून आम्ही आता त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला नेलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला तर नंतर कळालं एक घंट्यानंतर. मग सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचं थोडं ट्रीटमेंट करून आता लोटसच्या हॉस्पिटलला इथं त्यांना आणलेलं आहे. त्यांच्यावर आता हे ट्रीटमेंट चालू आहे इथं. ह्याच्या आधी एस पीला, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, तिथल्या पोलीस स्टेशनला, डी वाय एस पीला जाऊन दहा वेळा भेटलो की आम्हाला संरक्षण द्या, हे करा ते करा, तरीही कुणी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत. त्याच्यामुळे आताही आम्ही एक दीड घंट्यात स्वतः एस पीला जाऊन भेटणार आहेत, तिथं ही सविस्तर माहिती सांगणार आहेत. याच्यावर बी नाही कारवाई झाली तर तिचे आम्ही स्वतः तिथं राखेल पेट्रोल घेऊन जाऊन अंगावर जाळून घेणार आहे. एवढ्याले गुंड बीडमध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही. पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही. मग हे तर नेमका कुणाचा हात असतो, काय असतं हे सुद्धा आम्हाला कळत नाही. तर आम्ही एक घंट्याने आता पुन्हा एस पी ऑफिसला जाणार आहेत, सविस्तर साहेबाशी चर्चा करून त्याच्यावर कारवाई एकट्या घंट्यात झाली पाहिजे, तो अटक झाला पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Varapgaon, Kaij, Beed.